नमस्कार, मी सीमा गायकवाड. आज मी घेऊन आलो आहे कडू कारल्याचे आरोग्याविषयी गुणकारी फायदे. हिरव्या भाज्यांमध्ये आपल्याकडे आकर्षित करणारं कारलं चवीला जरी कडू असलं तरी त्यापासून मिळणारे अनेक फायदे नक्की गोड आहेत. 1. कारल्यामध्ये फॉस्फरस मुबलक प्रमाणात आढळतं. हे कफ, बद्धकोष्ठता आणि पचनासंबंधित समस्या दूर करतं. कारल्याच्या सेवनाने अन्नाचे पचन व्यवस्थित होते, तसेच भूकसुद्धा मोकळेपणाने लागते. 2. दम्याचा त्रास असल्यास कारलं खूपच फायदेशीर ठरतं. या आजारात कारल्याची भाजी काहीही मसाले न वापरता देखील भाजी बनवून खाल्ल्याचे फायदेशीर ठरतात. 3. पोटात गॅस बनत असल्यास आणि अपचनामध्ये कारल्याचा रस घेणे चांगलेच असते, जेणेकरून आपल्यापासून हे आजार लांबच राहतात. 4. कारल्याचा रस प्यायल्याने आपले यकृत बळकट होतेच, त्याचबरोबर यकृताचे सर्व त्रास बरे होतात. दररोज नियमाने हे घेतल्यास एका आठवड्यात चांगले परिणाम दिसून येतात. कावीळमध्ये देखील हे फायदेशीर आहे. 5. कारल्याचे पाणी किंवा फळाला पाण्यात उकळून प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि कुठल्याही प्रकारचे संसर्ग झाल्यास बरे होते. 6. उलट्या, जुलाब किंवा कॉलरा झाल्या असल्यास कारल्याच्या रसात काळं मीठ टाकून प्यायल्यास लगेच आराम येतो. जलोदर झाला असल्यास देखील 2 चमचे कारल्याचा रस पाण्यामध्ये टाकून प्यायल्याने फायदा होतो. 7. अर्धांगवायूचा त्रास झाला असेल तरीही कारलं खाणे खूप प्रभावी उपाय आहे. त्यात कच्चं कारलं रुग्णांसाठी फायदेशीर आहे. 8. रक्त स्वच्छ करण्यासाठी देखील कारलं अमृतासारखे आहे. मधुमेहाच्या आजारांसाठी देखील हे प्रभावी मानले आहे. मधुमेह असल्यास 1/4 कप कारल्याचा रस, तेवढ्याच प्रमाणात गाजराचा रस पिणे शरीरासाठी फायदेशीर आहे. 9. रक्ताळ मूळव्याध झाले असल्यास 1 चमचा कारल्याच्या रसात अर्धा चमचा साखर टाकून प्यायल्यास मूळव्याधाच्या त्रासात आराम मिळतो. 10. संधिवात किंवा हातपायांची जळजळ होत असल्यास कारल्याचा रस चोळून फायदेशीर असतो. 11. मूत्रपिंड किडनीच्या त्रासांसाठी कारल्याचं उकळलेलं पाणी आणि कारल्याचा रस दोन्हीही फायदेशीर असतात. यांच्या सेवनाने मूत्रपिंड सक्रिय होऊन शरीरातील हानिकारक पदार्थांना शरीराच्या बाहेर काढते. 12. हृदयाच्या विकारासाठी कारलं हे रामबाणच आहे. हे हानिकारक चरबीला हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा होऊन देत नाही. यामुळे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो आणि हृदयघात होण्याची शक्यता नसते.
13. लिंबाच्या रसांबरोबर कारल्याच्या रसालाही चेहऱ्यावर लावल्याने मुरूम बरे होतात आणि त्वचेचे आजार होत नाहीत. 14. कर्करोगाशी लढण्यासाठी कारल्याच्या रसाचे सेवन करणे फायदेशीर ठरते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.